ओली भेळ म्हटलं की आठवतो तो आमचा खडकवासला आणि खडकवासल्यावर मिळणारी चटपटीत ओली भेळ.
नमस्कार, Sonali's Kitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत.
चवीला एवढी भारी लागते म्हणून सांगू. आणि हीच भेळ मी अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता सुरुवात करूयातच. आता आपल्याला ओली भेळ बनवायची, त्यासाठी लागेल ते मुरमुरे. मुरमुरे निवडताना सुद्धा आपल्याला कसे निवडायचे, अगदी सुकलेले म्हणजे अगदी मऊ पडलेले असे आपल्याला मुरमुरे इथे घ्यायचे नाहीत, अगदी कुरकुरीत मुरमुरे इथे वापरायचे. समजा मऊ पडलेले असतील तर तुम्ही थोडेसे तव्यावरती गरम करून घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे लागेल मिक्स फरसाण. मिसळचं फरसाण असू दे किंवा मिक्स फरसाण, तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. बाकीचे जेवढे जिन्नस आपण घेतलेत आपापल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे खारी बुंदी घेतली आहे, त्यानंतर इथं शेव घेतली आहे, खारे शेंगदाणे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर इथे एक टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इथे आपल्याला लागेल चिंचगुळाची चटणी. याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड झालेली आहे, ते नक्की तुम्ही जाऊन चेक करा, अगदी सोपी आहे हे सुद्धा. त्यानंतर चटपटीत चव आणण्यासाठी थोडासा चाट मसाला, त्यानंतर थोडीशी तिखटपणासाठी इथे लाल मिरची पावडर, चवीनुसार अगदी चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि कोथिंबीर इथे लागणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये म्हणजे आपल्याला थोडंसं मोठंच भांडं इथे वापरायचं आहे भेळीसाठी, कारण मिक्स करण्यासाठी थोडंसं भांडं मोठंच घ्या म्हणजे व्यवस्थित हलवता येईल. त्यानंतर इथे दोन कांदे आपण बारीक चिरून घेतले होते ते घालू. त्यानंतर इथे टोमॅटो, एक टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला तो सुद्धा. त्यानंतर थोडेसे खारे शेंगदाणे, त्यानंतर आपण इथे जी बुंदी आहे लाल बुंदी ती इथे घालूयात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ही जी क्वांटिटी आहे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर थोडंसं फरसाण घालूयात. त्यानंतर आपण इथे जी शेव आहे ती इथे घालूयात. हे पहा, या पद्धतीने आपल्याला काय करून घ्यायचं आहे आता आपल्या चवीनुसार. त्यानंतर इथे लाल तिखट थोडंसं घातले, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त करायचं. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर थोडासा चाट मसाला आपण इथे घालू, अगदी चटपटीत चव येते ना त्यासाठी. त्यानंतर इथे चिंचगुळाची चटणी जी आपण करून घेतलेली होती ती घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मला थोडीशी जास्त आवडते म्हणून मी इथे क्वांटिटी थोडीशी वाढवलेली आहे. मस्त अशी चटपटीत चटणी खायला किती मजा येते ना, म्हणून मी थोडीशी जास्त घालणार आहे चटणी.
हे पहा, आता काय करायचंय, हे आपली ही जी भेळ आहे पूर्णपणे इथे मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर मला अजून थोडीशी चटणी आवडते म्हणून मी एक्स्ट्रा अजून थोडीशी इथे वापरतीये. हे पहा, चिंचगुळाची चटणी घालून सुद्धा आपल्याला काय करायचंय, ही जी भेळ आहे ही पूर्ण अशी छान अशी मिक्स करून घ्यायची. भेळीवाले कसे असे पटपट पटपट, त्यांचं भांडंसुद्धा अगदी मोठं असतं, त्यामुळे काय होतं ती भेळसुद्धा अगदी पटपट मिक्स होते. इथे भांडं थोडंसं माझं कम बारीक पडलं असं म्हणायला हरकत नाही, त्यामुळे ठीक आहे, तुम्ही इथे मोठं भांडं वापरू शकता. त्यानंतर आपली ही ओली भेळ ही पहा तयार झाली आहे. डिशमध्ये घ्यायची आणि हे पहा या पद्धतीने आपली ही ओली भेळ तयार झाली आहे. यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा तुम्हाला वरतून कांदा आवडत असेल, टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे शेव आणि फक्त बुंदीच इथे ॲड केली आणि कोथिंबीर तर असतेच. तुम्ही त्याचबरोबर कैरीचा सीझन आहे म्हणून कैरीसुद्धा खिसून वापरू शकता.
मंडळी, अशाच आपल्या छान छान व्हिडिओजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा बरं का कशा झालेला आहे व्हिडिओ. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.